Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण आज आपण बघणार आहेत द्वारका नगरीची संपूर्ण माहिती व पौराणिक कथा. द्वारका हे भारताच्या गुजरात राज्यातील प्राचीन शहर आहे. महाभारतातील अख आख्यायिकेप्रमाणे या शहराची स्थापना भगवान श्रीकृष्णांनी केली. जरासंधाने का कालयवनाच्या मदतीने मथुरेवर सतरा वेळा आक्रमण करून यादवांचा पराभव केला. अठराव्या वेळी जरासंध व कालयवनाने मथुरेवर आक्रमण केल्यामुळे कृष्णाने विश्वकर्म यांच्या मदतीने द्वारका शहराची निर्मिती केली. ही द्वारका म्हणजे सोन्याची नौकाची होती. द्वारकेचे प्रवेशद्वार अद्भुत आहे. जरासंधासारखे शत्रू द्वारकेत सहजासहजपणे प्रवेश करू शकणार नाहीत अशी या प्रवेशद्वाराची रचना होती असे सांगितले जाते. आजच्या द्वारका शहरात श्रीकृष्णाचे मोठे पुरातन मंदिर आहे. आदिशंकर यांनी शंकर यांनी जी चार पीठे स्थापन केली त्यापैकी एक पीठ द्वारका येथे आहे. त्याला कालिका मठ किंवा शारदा मठ म्हणतात. दक्षिण भारतातील कांचीपुरम, रामेश्वरम येथील शृंगेरी ज्ञानमठ, ओरिसा राज्यातील जगन्नाथपुरी येथे गोवर्धन मठ, उत्तरांचल राज्यात बद्रिकाश्रम येथे असलेले ज्योतिर्मठ. आख्यायिकेप्रमाणे मूळ द्वारका ही बेटावर वसलेली होती व व येथे बंदर होते. या बंदराच्या प्रगत अर्थव्यवस्थेमुळे आर्थिकदृष्ट्या पुढारलेले शहर म्हणून ख्याती होती. गांधारीच्या शापामुळे कृष्ण जाणून होते की एके दिवशी यादवांच्या कुल कुलनाशाबरोबरच द्वारकेचेही नाश होईल. यादवांनी आपसात लढून आपला कुलवा कुलनाश करून घेतल्यानंतर द्वारका समुद्रात बुडाली. आजही बेट द्वारका नावाचा एक वेगळा शहर आहे. ओखा बंदरातून होडीने या द्वारका बेटावर जाता येते. कृष्णाचा जन्म मथुरा येथे झाला, पण त्याने द्वारकामध्ये राज्य केले. इथे त्याने संपूर्ण देशाचे लगाम आपल्या हातात घेतली. पांडवांना समर्थ सामर्थ्य दिले, धर्म जिंकला व शिशुपाल आणि दुर्योधनासारख्या अधर्मी राज राजांचा नाश केला. त्यावेळी द्वारका ही राजधानी बनली. अनेक ठिकाणचे महान राज राजे या ठिकाणी भगवान कृष्णाला सल्ला द्यायचे. या जागेचे धार्मिक महत्त्व आहे, तसेच रहस्य देखील कमी नाही. असे म्हणतात की कृष्णांच्या मृत्यूसोबतच हे शहर समुद्रात बुडले. आजही त्या शहराचे अवशेष येथे आहेत.
बेट द्वारका ही अशी जागा आहे जिथे भगवान श्रीकृष्णाने आपल्या प्रिय भगत नरसीची हुंडी भरली होती. बेट द्वारका बेटाच्या पूर्वेकडील बाजूला हनुम हनुमानजीचे एक मोठे मंदिर आहे. म्हणून या उंच टेकडीला हनुमानाची टेकडी असे म्हणतात. पुढे जाताना गोमती द्वार द्वारकाप्रमाणे इथेही खूप मोठी सीमा भिंत आहे. या खोल्यात पाच मोठे राजवाडे आहेत. ही दोन मजली आणि तीन मजली आहे. पहिला आणि सर्वात मोठा राजवाडा श्रीकृष्णाचा राजवाडा आहे. त्याच्या दक्षिणेस सत्यभामा आणि जांबावतीचे महल आहे. उत्तरेस रुक्मिणी आणि राधाचे वाडे आहेत. या पाच वाड्यांची सजावट अशी आहे की डोळे चमकू चमकू लागतात. या मंदिरात चांदीच्या अंगठ्या भिंती आणि चौकटीवर ठेवल्या आहेत. भगवान श्रीकृष्ण व त्यांची मूर्ती आणि चार राण्यांचा सिंहासनावर चांदी सिंहासनवर चांदीच्या आहेत. मूर्तीची सजावट खूप मोलाची आहे. हिरे, मोती आणि सोन्याचे दागिने त्यांनी परिधान केले आहेत. खरोखरच्या जरीच्या कापडाने ते सजवलेले आहेत. परिस परिसरातील तीर्थक्षेत्र म्हणजेच गोमती द्वार. द्वारकेच्या दक्षिणेस एक लांब तलाव आहे. याला गोमती तलाव म्हणतात. <clears throat> त्याच्या नावावरून द्वारकाला गोमती द्वारका म्हणतात. तसेच महाभारतातील द्वारका. भारतात ज्या सात तीर्थ तीर्थस्थळांना पवित्र मानलं जातं त्यात द्वारका नगरीचा समावेश होते. अनेक भारत भारतीयांच्या श्रद्धेचा केंद्र असलेला श्रीकृष्णाचा राज्य म्हणून द्वारका नगरीकडे पाहिलं जातं. महाभारतात या द्वारका नगरीचा उल्लेख आहे. मात्र श्रीकृष्णाच्या मृत्यूनंतर द्वारका नगरी समुद्रात बुडाली असंही म्हटलं जातं. द्वारकाधीश मंदिरातील पुजारी मु मुरली ठाकर म्हणतात की भगवान श्रीकृष्णाने या कर्मभूमीत शंभर वर्ष वर्षाहून अधिक काळ वास्तव्य केलं. गोमती नदीच्या किनारी वसलेली तटब तटबंदीयुक्त द्वारका नगरी चौऱ्याऐंशी किलोमीटरवर पसरली होती. इथे गोमती नदी आणि अरबी समुद्राचा संगम होतो. महाभारताच्या तिसऱ्या अध्यायातल्या तेवीसव्या आणि चौतीसव्या श्लोकात द्वार द्वारकेचा उल्लेख असल्याचं नारायण ब्रह्मचारी म्हणतात. या श्लोकांचा अर्थ सांगताना ते म्हणतात की जेव्हा श्रीकृष्ण पृथ्वी सोडून आध्यात्मिक जग जगताच्या शोधात एकशे पंचवीस वर्षानंतर गेले तेव्हा समुद्र देवतेने द्वारका नगरीची जमीन पुन्हा आपल्या कवेत घेतली. महाभारतातील व्यासांनी तीन हजार वर्षांपूर्वी द्वापार युगात लिहिलेल्याचेही नारदा नारायणाद ब्रह्मचारी म्हणतात. द्वारकाधीश मंदिर सुमारे दोन हजार दोनशे वर्ष जुने असल्याचे मानले जाते. असे म्हणतात की हे मंदिर कृष्ण काळ व्रजभान यांनी बांधले होते. व्रजभान हे भगवान श्रीकृष्णाचे नातू समजले जातात. पौराणिक कथांमध्ये असे म्हटले जाते की हे स्थान हरिगृह अर्थात भगवान कृष्णजी यांचे निवासस्थान होते, जे नंतर मन मंदिर म्हणून बांधले गेले. द्वारकाधीश मंदिर अनेक नावांनी देखील प्रसिद्ध आहे. यात कृष्ण मंदिर, द्वारका मंदिर आणि हरी मंदिर असे म्हटले जाते. परंतु द्वारकाधीश मंदिराच्या नंतर हे मंदिर जगत मंदिर म्हणून सर्वाधिक ओळखले जाते. ते शहर हे शहर भगवान श्रीकृष्णाने समुद्रातून ताब्यात घेतलेले जमिनीच्या तुकड्यावर बनवले होते. तेथे आप मंदिर आहे. द्वारकाधीश मंदिर भव्य मा मार्गाने तयार करण्यात आले असून चुनखडी आणि वाळूचा वापर करून हे स्मारक चालुक्य शैलीमध्ये बनवले गेले आहे, जे भारतातील सर्वात प्राचीन शैली प्रतिबिंबित करते. तसेच हे मंदिर दगडाच्या तुकड्यावर तुकड्यावर बांधले गेले आहे असे देखील म्हटले जात असून हे पाच मजली मंदिर आहे. या मंदिराच्या शिखरावर ध्वज फडकवलेल्या असून भक्त सूर्य आणि चंद्राचे प्रतीक याला मानतात. या ध्वजाची उंची सुमारे पंच्याहत्तर फूट असल्याचे सांगितले जाते. असेही म्हटले जाते की मंदिराचे ध्वज दिवसातून किमान पाच वेळा बदल बदलला जातो. जेव्हा जेव्हा ध्वज खाली केला जातो तेव्हा भाविक त्यास स्पर्श करण्यास उत्साहित असतात. या मंदिरात उपस्थित असलेले दोन दरवाजेही खूप महत्त्वाचे मानले जातात. उत्तरेकडे एक दरवाजा आहे ज्याला मोक्षद्वार म्हणून ओळखले जाते. दुसरा द्वार दक्षिणेकडे दिश दक्षिणेच्या दिशेला आहे, ज्याला स्वर्गद्वार असेही म्हणतात. दक्षिण दरवाजा मार्गे तुम्ही गोमती नदीच्या काठावरही जाऊ शकता. या मंदिराच्या शिखरावर ध्वज फडकवलेल्या असून भक्त सूर्य आणि चंद्राचा प्रतीक याला म्हणतात.